जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्र राज्यात सध्या विधानसभेची धामधूम जोरदार चालू आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण वाशिम जिल्ह्याचा लेखाजोखा घेणार आहोत. आपल्या प्रतिनिधींनी दिलेल्या रिपोर्टनुसार आपण वाशिम जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघात नेमक्या काय राजकीय हालचाल चालू आहेत याचा आढावा घेणार आहोत आणि कोणता उमेदवार विजयी ठरणार आणि कोणत्या उमेदवाराला पराभवाचा सामना करावा लागणार याची शक्यता आपण या ठिकाणी वर्तवणार आहोत. तर मंडळी नमस्कार, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. रोजच्या ताज्या घडामोडीसाठी आणि राजकीय अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर वळूया मूळ विषयाकडे. जिल्ह्याचे मुख्यालय असलेला वाशिम मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गाकरता राखीव आहे. काँग्रेसचे सुरेश इंगळे वगळता मागील 25 वर्षापासून हा मतदारसंघ भाजपचा गड आहे. मतदारसंघाच्या पुनर्रचनेत वाशिम जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाची संख्या 4 वरून 3 करण्यात आलेली आहे. पूर्वी असलेला मेडशी मतदारसंघ रद्द करून नवीन रिसोड मतदारसंघ अस्तित्वात आलेला आहे. पूर्वापार काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघात 2 वेळा भाजपचे विजयराव जाधव यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये फक्त 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. रिसोड, कारंजा आणि वाशिम येथील मतदारसंघाचा समावेश वाशिम जिल्ह्यामध्ये होतो. वाशिम जिल्हा राजकारणासाठी थोडा गुंतागुंतीचा आहे असं बोललं जातं. वाशिम येथे भाजपचे 2 तर काँग्रेसचा 1 आमदार असे वाशिम जिल्ह्यामध्ये येतात. चला तर पाहूयात पहिला विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे वाशिम. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. वाशिम विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 34. वाशिम मतदारसंघात वाशिम जिल्ह्यातील मंगरूळ पीर आणि वाशिम ह्या 2 तालुक्यांचा समावेश होतो. वाशिम मतदारसंघात येणाऱ्या मंगरूळ पीर आणि वाशिम नगरपालिकापैकी वाशिम शिवसेनेकडे तर मंगरूळ पीर भारिप बहुजन महासंघाकडे आहे. या 2 शहरांमध्ये सध्या रस्त्यांची कामे झालेली आहेत. मात्र औद्योगिक वसाहत, मंगरूळ पीर शहराला पाणी पुरवठा करणारी योजना तसेच ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. या 2 तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा वरचष्मा आहे. वाशिम हा विधानसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजे SCच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. भारतीय जनता पक्षाचे लखन सहदेव मलिक हे Washim विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. लखन सहदेव मलिक हे सलग 4 टर्म आमदार राहिलेले आहेत. सर्वात कमी शिक्षण म्हणून लखन मलिक यांची ओळख आहे. वाशिम हा विधानसभा मतदारसंघ 1990 पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, परंतु 1990 मध्ये वाशिमला सुरुंग लागला. 1990 मध्ये भाजपकडून लखन मलिक यांच्या विरुद्ध काँग्रेसचे आमदार भीमराव कांबळे अशी लढत झाली आणि इथे भीमराव कांबळे यांचा फक्त 39,007 मतांनी पराभव झाला. त्यानंतर सलग 3 टर्म येथे भाजपचे वर्चस्व राहिले.
परंतु इथे निवडून आलेल्या उमेदवारांना पुन्हा संधी न मिळाल्यामुळे विकासाचा चेहरा म्हणून नवीन उमेदवाराकडे पाहिलं जायचं. परंतु 10 वर्षानंतर लखन मलिक हे पुन्हा एकदा सक्रिय झाले आणि 2004च्या निवडणुकीसाठी त्यांनी भरपूर काम केलं. 2004 मध्ये त्यांना पुन्हा एकदा भाजपकडून तिकीट मिळेल अशी आशा वरती त्यांनी सर्व कामे केले, परंतु भाजपने त्यांना तिकीट नाकारले आणि मोतीराम तुपसंडे यांना त्यांनी उमेदवारी दिली. याचा राग लखन मलिक यांनी मनात ठेवून भाजपची बंडखोरी केली आणि त्यांनी ही निवडणूक अपक्ष लढवण्याचं ठरवलं आणि येथे लखन मलिक 2004 साली जिंकून आले. हे सर्व पाहता भाजपने 2009 मध्ये लखन मलिक यांना पुन्हा एकदा उमेदवारी घोषित केली. 2009 मध्ये लखन मलिक यांनी बाजी मारली. यानंतर 2014 आणि 2019 या विधानसभा निवडणुकामध्ये लखन मलिक यांनी बाजी मारली. त्यामुळे आता हे सलग 4 टर्म आमदार आहेत. परंतु लखन मलिक यांची ओळख सर्वात कमी शिक्षणाची आहे, त्यामुळे ते वाशिम या विधानसभा मतदारसंघाचा विकास फारसा झालेला दिसत नाही. परंतु लखन मलिक हे सहज जनमानसात मिसळतात आणि अत्यंत साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या सर्व गोष्टींमुळे लखन मलिक हे पुन्हा पुन्हा जिंकून येतात. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये लखन मलिक यांच्या विरोधात शशिकांत पेंढारकर, बहुजन वंचित आघाडीचे सिद्धार्थ देवळे व काँग्रेसच्या रजनी राठोड यांचे आव्हान असणार आहे. परंतु साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या सर्व गोष्टींमुळे पुन्हा एकदा लखन मलिक यांच्याच पारडे येथे जड दिसत आहे. तर मंडळी, आता पाहूया दुसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कारंजा. या मतदारसंघात मराठा 40%, मुस्लिम आणि दलित प्रत्येकी 10% मतदार आहेत. तसेच या मतदारसंघातील मानोरा कारंजा तालुक्यात बंजारा समाजाचेही प्राबल्य आहे. एकूण मतदानापैकी तब्बल 18% मतदान बंजारा समाजाचे आहे. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक येतो. कारंजा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 35. कारंजा मतदारसंघात वाशिम जिल्ह्यातील कारंजा आणि मनोरा या 2 तालुक्यांचा समावेश होतो. कारंजा हा विधानसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे राजेंद्र पाटणी हे कारंजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राजेंद्र पाटणे हे सलग 2 वेळा भाजपचे निवडून आलेले आमदार होते. राजेंद्र पाटणे यांचे गेल्या काही महिन्यापूर्वी दीर्घ आजाराने निधन झाले. त्यामुळे कारंजा विधानसभा मतदारसंघ तसा आता रिक्त झाला आहे. राजेंद्र पाटणे यांच्या निधनामुळे भाजप या पक्षामध्ये आता इच्छुकांची संख्या वाढू लागलेली आहे. राजेंद्र पाटणे यांचे पुत्र नायक पाटणे यांना येणारी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तिकीट मिळण्याची जास्त शक्यता आहे. तर येथे अमोल पाटणकर यांचाही सहभाग जास्त वाढलेला आहे. अमोल पाटणकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात अप्पर सचिव म्हणून काम करतात. ते त्यांचे विश्वासूही आहेत असं मानलं जातं. तर कारंजा विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानिक उमेदवार सोडून मतदारसंघाबाहेरील उमेदवार आमदार म्हणून निवडून येईल अशी खासियत आहे. तर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये या जागेसाठी चांगली रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. यापूर्वी शिवसेना आणि भाजप अशी महायुती असल्यामुळे येथील जागेवर भाजप दावा करायचा, परंतु 2024 मध्ये या जागेवर शिवसेना दावा करू शकते अशी चर्चा आहे. तर शिवसेना फुटीमुळे येथील मतदान नाराज असल्याचेही बोलले जात आहे. तर येथील दलित आणि बंजारा समाजाची मते तसेच लोकसभेचा निकाल पाहता येथे महाविकास आघाडी जिंकण्याची संधी वाढलेली आहे. विकासाच्या संदर्भात मात्र हा मतदारसंघ मागासलेला आहे.
कारंजा शहरातील पुरातन वेशींची डागडुजी ह्या जिव्हाळ्याचा व प्रलंबित प्रश्न आहे. या मतदारसंघात आदिवासी समाजासाठी मोठी वस्ती आहे, मात्र ग्रामीण भागात सिंचनाच्या सुविधा अत्यल्प आहे. आता पाहूयात तिसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे रिसोड. वाशिम जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेत राहणारा मतदारसंघ म्हणजे रिसोड विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ तसा काँग्रेसचा परंपरागत गड समजला जातो. 2014च्या लोकसभा निवडणुकीसोबत झालेल्या पोटनिवडणुकीत मोदी लाट थोपवत काँग्रेसने आपली जागा कायम राखली होती. अमित झनक हे 12,000 मतांनी विजयी झाले होते. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक येतो. रिसोड विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 33. रिसोड मतदारसंघात वाशिम जिल्ह्यातील मालेगाव आणि रिसोड ह्या 2 तालुक्यांचा समावेश होतो. रिसोड हा विधानसभा मतदारसंघ अकोला लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अमित सुभाषराव झनक हे रिसोड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. रिसोड हा प्रामुख्याने काँग्रेसचा बालेकिल्ला असं बोललं जातं. रिसोडची अगोदर अनेक नावे बदलण्यात आलेली आहेत. त्यामध्ये गोवर्धना, मेडशी आणि 2019च्या पुन्हा रचनेनंतर रिसोड असं नाव देण्यात आलेलं आहे. रिसोडमध्ये राजकीय वर्चस्व हे जनक या कुटुंबाचं आहे असं म्हणायला हरकत नाही. रामराव झनक, सुभाष झनक आणि त्यांच्यानंतर आता आमदार अमित झनक असे सलग 3 पिढ्या येथे आमदार म्हणून जिंकून आलेले आहेत. तर रिसोड येथे काँग्रेस पक्ष अंतर्गत बरेच वाद आहेत. ते म्हणजे काँग्रेसचे माजी खासदार अनंतराव देशमुख आणि झनक या कुटुंबियाचे वाद सर्वांनाच माहीत आहेत. अनंतराव देशमुख यांनी जनक या कुटुंबांना बराच वेळा आव्हान देण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो प्रयत्न फेल ठरला. त्यानंतर शेवटी स्वतःच्या भविष्यासाठी अनंतराव देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी करून अमित झनक यांचे नाव कन्फर्म आहे असं बोललं जातं. तर भाजपकडून भरपूर इच्छुक आहेत, परंतु त्यामुळे अनंतराव देशमुख यांचे पुत्र नकुल देशमुख यांच्या नावाची ही चर्चा आहे. त्यामुळे येणारी आगामी विधानसभा निवडणूक रिसोड येथे अटीतटीची पाहायला मिळेल असं म्हणायला हरकत नाही. तर झनक या कुटुंबाकडे खूप वर्ष सत्ता हातात असूनही यांनी मात्र रिसोडमध्ये मोठ्या प्रमाणात विकास केलेला दिसत नाही. येथील रस्त्यांची अवस्था तर खूपच खराब आहे. तसेच ग्रामीण भागातील पाण्याचा प्रश्नही गंभीर आहे. त्यामुळे यावेळी इथे काँग्रेसला ही निवडणूक जड जाईल असं दिसत आहे. तर मित्रांनो, असा आहे हा छोटासा वाशिम जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यातील हे 3 विधानसभा मतदारसंघ आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की तुमच्या तालुक्यात नेमकं काय वातावरण आहे आणि कोण आमदार हवा आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपला हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.